बेलपिंपळगाव परिसर महिला सक्ष्मीकरण व महिला राज करिता राष्ट्रीय बँक व्हावी म्हणून मी प्रयत्न करणार रत्नमालाताई लंघे पाटील. अहिल्यानगर जिल्ह्याची लीड बँक म्हणून सेंट्रल बँक काम करते, त्यासाठी पाठपुरावा करू नवनियुक्त ग्रामपंचायत प्रशासक व पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी कासार. लोकप्रिय आमदार श्री विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या दूरदृष्टीपूर्ण संकल्पनेतून बेलपिंपळगाव येथे नेवासा तालुक्यातील लाडक्या बहिणींचे विविध प्रश्न सोडविण्यासाठी भव्य महिला मेळावा उत्साहात व दिमाखात पार पडला. महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि शासकीय योजनांचा थेट लाभ प्रत्येक भगिनीपर्यंत पोहोचविण्याच्या ठाम निर्धारातून या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात मार्गदर्शक सौ रत्नमालाताई विठ्ठलराव लंघे पाटील यांनी महिलांशी थेट संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि शासनाच्या विविध योजनांबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. महिलांचे सशक्तीकरण हेच समाजाच्या प्रगतीचे खरे सामर्थ्य आहे, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यांच्या मार्गदर्शनामुळे उपस्थित महिलांमध्ये आत्मविश्वास व नवचैतन्य निर्माण झाले. यावेळी व्यासपीठावर पंचायत समिती विभागातील श्री राठोड साहेब, श्री कासार साहेब, श्री सोनवणे साहेब यांनी विविध शासकीय योजनांची माहिती दिली. तहसील विभागातील संजय गांधी निराधार योजना व श्रावण बाळ योजना याबाबत श्री चिंतामणी साहेब व श्री निंबाळकर साहेब यांनी मार्गदर्शन केले. तसेच कामगार विभागाचे श्री अमोल दिघे यांनी कामगारांसाठी असलेल्या योजनांची सविस्तर माहिती दिली. ग्रामपंचायतीचे सरपंच श्री किशोर गारुळे यांनी ग्रामस्थांना योजनांचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सुयोग्य नियोजन धर्मरक्षक गणेश चौगुले व महिला बचत गटाच्या सीआरपी सुषमा साठे वरघुडेताई, डिकेताई यांनी केले. सर्व मान्यवरांनी आमदार लंघे पाटील यांच्या नेतृत्वावर दृढ विश्वास व्यक्त करत नेवासा तालुक्यात विकासाची गती अधिक वेगवान करण्याचा निर्धार व्यक्त केला. महिला भगिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती हीच आमदारांच्या कार्यावर असलेल्या दृढ विश्वासाची पावती ठरली. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने उचललेले हे प्रभावी पाऊल नेवासा तालुक्यासाठी निश्चितच दिशादर्शक ठरणार आहे. यावेळी नेवासा तालुक्यातील विविध मान्यवर उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीच्या भरतीताई बेद्रे, नेवासा प्रभाग सात मधील नगरसेविका भरतीताई परदेशी, महिला बचत गटाच्या तालुका सचिव शिंदेताई, ज्येष्ठ नेते वसंत काका शेरकर, माजी सरपंच राजेंद्र साठे, राष्ट्रवादीचे वसंतराव कांगुणे, भाजपाचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख आदिनाथ पटारे, युवा नेते कुणाल बोर्डे, आबासाहेब शिंदे, माऊली गारुळे, दारकुंडे भाऊसाहेब, किशोर शिंदे, कामगार विभागाचे भारत चौबुले, सागर चौबुले, निलेश कांगुणे, दिलीप लंघे, सुदाम लंघे, आमदार यांचे कार्यालयीन प्रमुख महेंद्र दारकुंडे आदी. केसरबाई चौगुले, शिंदे, साठे, कांगुणे, गटकळ, भांड, तागड, कनगारे, वरघुडे, डिके, गारुळे, झिंजुरडे, रोटे, लंघे, शेरकर, तऱ्हाळ आदी महिला भगिनी देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.